आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्स मध्ये सगळं आहे. तर संपर्क करा नऊ चार शून्य चार दोन शून्य नऊ सात चार तीन वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कोट्यवधींचा बंगला बळकावण्याकरता वर्दळीच्या आणि प्राईम लोकेशन ठिकाणी असलेल्या कॉलेज रोड भागात दरोडा टाकण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. बांधकाम व्यावसायिकांना सुपारी देऊन वृद्ध दाम्पत्याच्या घरावर हा दरोडा टाकलाय. या प्रकरणी एका बिल्डरसह अन्य तीन संशयितांना पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. शहर गुन्हे शाखेच्या युनिट एकच्या पथकानं ही दमदार कारवाई केली आहे. संशयितांना मुद्देमालासह गंगापूर पोलिसांच्या हवाली करण्यात आलेला असून या घटनेनं शहरातील भूमाफियांची दादागिरी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पत्रकार परिषद घेत अधिकची माहिती दिली आहे.
नाशिक शहर पोलीस अंतर्गत गंगापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी कॉलेज रोडवर सोळा एप्रिलच्या रात्री साडेदहा वाजता एक रॉबरी झालेली होती. एका बंगल्यामध्ये ज्या ठिकाणी एक वृद्ध दाम्पत्य राहते, तर त्या ठिकाणी काही गुन्हेगार घुसलेले होते आणि त्यांनी त्यांची ज्वेलरी तसेच त्यांचे डॉक्युमेंट्स हे लंपास केले आणि त्याचबरोबर त्यांना हा बंगला आपण खाली करावा यासाठी त्यांनी दमदाटी केलेली होती. तर ह्या गुन्ह्याच्या या गुन्ह्याची उकल करण्यासाठी नाशिक शहर क्राईम ब्रांचचे अधिकारी आणि अंमलदार पूर्ण जोमाने कामाला लागलेले होते आणि त्यांनी जे त्या ठिकाणी जे गुन्हेगार हा गुन्हा करायला गेले होते, त्याचबरोबर जो बिल्डर डेव्हलपर ही जागा खाली करून घेण्याच्या साठी ज्यांनी हे क्रिमिनल तिकडे पाठवले होते त्या दोघांनाही अटक केलेली आहे.
दरम्यान कॉलेज रोड सारख्या भागात जागा उपलब्ध झाल्यास व्यवसायात भरभराट होईल या हेतूनं पवार याने प्रथम वृद्ध दाम्पत्याची कौटुंबिक माहिती संग्रहित केली. काही महिन्यांपूर्वी दलालाच्या माध्यमातून तपस्वी दाम्पत्याची भेट देखील घेतली होती. मात्र तपस्वी यांनी बंगला विक्री करण्यास सपशेल नकार दिला. त्यामुळे पवार यांनी मजुरांच्या माध्यमातून दरोड्याचा कट आखल्याची माहिती देण्यात आलेली आहे. पोलीस तपासात बांधकाम व्यावसायिकांना वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या बंगल्याची जागा मिळवण्यासाठी दरोडा टाकण्याची सुपारी संशयितांना दिल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली. मूळचे वाशिम जिल्ह्यातील करंजी गरड येथील रहिवासी असलेले संशयित एकमेकांचे नातेवाईक असून ते शहरातील वेगवेगळ्या बांधकाम व्यावसायिकांकडे मजुरीचे काम करतात. संदीप रणबावळे यांचे बिल्डर अजित पवार यांच्याशी चांगले संबंध आहेत. अजित पवार यांनी तपस्वी बंगल्याचा व्यवहार झाल्यास आठ ते दहा टक्के कमिशन देईल अशी सुपारी देण्यात आल्यानंतर वृद्ध दाम्पत्यास धमकवण्यासाठी हा दरोडा टाकलेला आहे. बिल्डर पवार याच्या शहरातील पाईपलाईन रोडवर दोन तर लक्ष्मीनगर भागात एक बांधकाम साईट सुरू असून तपस्वी बंगल्याची जागा त्याच्या नजरेत भरल्यानं त्यानं हा कट रचलेला होता.
पोलीस यंत्रणांनी सीसीटीव्ही आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे दरोडेखोरांचा माग काढत असतानाच युनिटचे कर्मचारी नाझीम खान पठाण आणि अप्पा पानवळ यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे या घटनेचा उलगडा झालेला आहे. वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं सापळा रचला. गाडगे महाराज पुलाखालील दुचाकीवरील संशयित संदीप रणबावळे आणि महादेव खंदारे यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. या घटनेची दखल घेत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी युनिट एकच्या पथकास सत्तर हजारांचे रिवॉर्ड जाहीर केलंय. संजय परमार, nashik news, Nashik.